राम राम मंडळी, आज 5 नोव्हेंबर. आज कालपासून भाव वाढत आहेत. 2 दिवसापासून बघितलेत आपण भाव वाढ होतीये. तर आज बघूयात. काल सरासरीमध्ये सुद्धा भाव म्हणजे 1680 रुपयापर्यंत सरासरी गेलेली होती. आज बघूयात सरासरी वगैरे काय जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी अमोल नाशिक कांदा बाजार भावातर्फे आपलं स्वागत करतो. आज बघूयात काय रेट जात आहेत. तर
1800 रुपया, 1 रुपया, 1800 रुपया, 11 रुपया, 51 रुपया, 18 51, 52 रुपया, 1880 रुपया, 1890, 1890 रुपया, 99 रुपया, 1900, 1901 रुपया, 1901 रुपया, 3 रुपये, 10,000, 10,000. हा 1000 पडायला. 1500 रुपया, 1500, 1501 रुपया, 11 12 12 रुपया, 1600, 1600, 11 12 51 56 रुपया, 60 रुपया, 70 रुपया, 1680 रुपया, 90 रुपया, 1690 99, 1700 रुपया, 1 11 12 25 रुपया, 17 25 27 40 51, 17 52, 52 रुपया, 17 52 आहे. हमो कर रे डीओ कर रे हा याला बोला 1400 रुपया, 1400, 1400 रुपया, 1400 रुपया, 1 रुपया, 11 12 25 रुपया, 14 25 26 32 40 51, 14 52 रुपया, 53 रुपया, 14 53 54 55 60 70 80 90 99, 99 रुपया, अन्ना काय रुपये 1500, 1 11 12 15 16 25 26 32 36 40 51 52 60 70 80 90 90 91 92 95 96 99, 1600, 1600 रुपया, 1600 रुपया, 3 ट्रेडिंग 90 रुपया, 3 गौतम.
विचारायचं सुद्धा नाही मला.
आईला तुम्ही नुसते आहे नोई करीत माकडावानी बाजूला वाटे रे. हा किती अण्णा? 1500 रुपये, 11 12 51 15 51 52 रुपये, 60 1600 रुपये, 1600 1 रुपया, 16 1 रुपया, 11 12 25 रुपया, 16 26 32 40 रुपया, 51 रुपया, 16 51 52 60 रुपया, 16 70 रुपया, 75 16 70 रुपया, 71 रुपया, 16 80 रुपया, 16 80, 16 90, 16 90 रुपया, 1700 रुपया, 1700 1 रुपया, 11 12 25 रुपया, 17 25 26 रुपया, 30 रुपया, 17 30 31 32 32 36 40 51 52 55 56 60 65 70, 70 रुपया, 3 गौतम. 2000, 2003 रुपया, 2003 रुपया, 2004 रुपया, 2004 रुपया, 5 रुपया, 2005 रुपया, 6 रुपया, 2007 रुपया, 2007 8 रुपया, 9 रुपया, 2009 रुपया, 3 गौतम. 60 रुपया, 23 60 रुपया, 23 100 रुपया, 70 रुपया, 2400, 2400, 11 12 25 रुपया, 24 25 रुपया, 26 30 रुपया, 24 30 रुपया, 40 रुपया, 24 41 51 रुपया, 24 51 रुपया, 52 60 रुपया, 24 70 रुपया, 24 70 रुपया, 71 75, 24 80 90, 2500. तुम्ही चला पुढं. 25 25 30 40 51 52 रुपया, 25 52 रुपया, 3 संकल्प 25 18 26 18 28 18 30 18 30 रुपया, 21 रुपया, 40 रुपया, 51 रुपया, 60 रुपया, 18 70 80 90 99 1900, 1900 रुपया, 3 विघ्नार्थ. 12 51 52 रुपया, 2000, 2000 रुपया, 1 रुपया, 11 रुपया, 2000 11 12 25, 2025 रुपया, 26, 2030 35 40 41 51 60 70 80 90 99. किती होती दादा? 2100.
2200.
2 2 रुपया 3 गौतम हात लावून
राम राम मंडळी, आजपर्यंत आपण पुण्या मुंबई सारख्या शहरांमध्ये गोल्डमॅन बघितले असतील. आज आपण एक सटाणा तालुक्यातून एक मुंजवाड म्हणून खेड आहे छोटंसं, तिथून गोल्डमॅन बघणार आहोत, जे फक्त कांदा शेतकरी आहेत, त्यासोबत ते सर्व्हिस पण करतात. आता आपण त्यांच्यासोबत बोलून विचारूयात ते काय करतात. सर, आपलं नाव काय?
माझं नाव माऊली महाराज म्हणून, तसं नाव माझं गोकुळ जाधव आहे.
हो,
माऊली म्हणून मी पोलीस खात्यात राहून कीर्तनकार आहे. मी कीर्तन पण करतो आणि शेती व्यवसाय आमचा पारंपरिक असल्यामुळे भावाला मदत करणं वगैरे हे काही नेहमी येणं जाणं 8-15 दिवसात येऊन भावाला मदत असते.
ओके, हो, ओके. तर आपण फक्त कांदा उत्पादक शेतकरी आहात का बाकी काय करतात?
नाही नाही, सगळं येतं आपल्याकडे. कांदा, मका, त्याच्यानंतर फ्लावर, कोबी वगैरे सगळं चालतं. भाऊ बघतात
आणि जास्त आता ह्या वर्षी कांदा उत्पादन किती केलं आपण?
त्या वर्षी जवळ 200-250 ट्रॅक्टर माल होता.
ओके, आपण दरवेळेस पिंपळगाव मध्ये कांदा विक्रीसाठी आणतात का?
नाही, आम्हाला तिकडे म्हणजे काही ट्रॅक्टर उमराण्याला जातात, काही सटाण्याला जातात, काही इकडे येतात. मग काही बाहेर वगैरे पाठवायची गरज आली बाहेर पाठवतो, चाळीवर देतो, जागेवर.
ओके, चाळीवर जागेवर तुम्ही देतात कांदा.
जागेवर बनवतो.
ठीक आहे. आता यंदा तुमचं कांद्याचं उत्पादन किती झालेलं होतं आणि काय रेटने विकले गेला तरी?
उत्पादन खूप झालं होतं, पण रेट मध्ये मध्ये काही कमी मिळाले, पण माल चांगला राहिला, याच्यामुळे थोडंसं आता बरं वाटतं भाव वाढल्यामुळे.
ओके, आत्ताच्या रेट बद्दल तुम्हाला?
आता त्या रेट बद्दल बरं वाटलं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांसाठी, कारण बरेच शेतकरी आज एवढा माल पिकवला आणि पाऊस आणि मावचरचं वातावरण असल्यामुळे बऱ्याच लोकांचा माल सडला आणि त्याच्यातून ज्यांचा राहिला त्यांचा आता आहे आज, आणि आज दोन पैसे मिळत आहेत, त्याच्यामुळे बरं वाटतंय शेतकऱ्यांना.
ओके, आणि तुम्ही जे सांगितलं तर तुम्ही कीर्तनकार पण आहात, पोलीस खात्यात पण आहेत आणि शेतकरी सुद्धा आहेत.
हो, मी कीर्तनकार आहे, पोलीस डिपार्टमेंट पण मध्ये आहे. हो, शेतकरी सुद्धा उत्कृष्ट शेतकरी म्हणून भाऊ माझा.
ओके, आणि हे सोन्याचं वगैरे काय तुम्हाला आवड आहे?
हा मला पहिलेपासून शौक आहे. कोणाला काही नशेचा शौक असतो, कोणी दारू पितं, कोणी पत्ते खेळतं, कोणी जुगार खेळतं, कोणी आम्ही मांसाहार वगैरे करत. मला फक्त एकच शौक आहे जिंदगीमध्ये सोनं बनवणं. आणि हे कसं आहे, थोडं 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 बनवून केलेलं आहे. म्हणजे आज त्यावेळेस मी 11,000 पासून तोळा सोनं होतं तेव्हापासून आता 1,20,000 रुपये तोळा झाला, तेव्हापासूनचा हा संग्रह आहे.
ओके, अरे वा,
हे काही नाही, अजून भरपूर घालतो मी, 2-2.5 किलो अंगावर कायम असतं.
बापरे, क्या बात, अभिनंदन.
Thank you, thank you.
मग तर आज बघितलं आपण पुन्हा मुंबई सारख्या सिटीमध्ये तर गोल्डमॅन आहेत. आज आपण छोट्याशा खेड्यामध्ये सुद्धा गोल्डमॅन असतात आणि सोन्याचा शौक त्यांना आहे. म्हणतात लोक नाद करतात, पण नाद हा सोन्याचा असावा, वाईट व्यसनाधीन होण्यापेक्षा. तर त्यांच्या म्हणण्यानुसार सोनं हे चांगली गोष्ट आहे आणि करीत राहावा. धन्यवाद.
1600 रुपये, 11, 12, 51, 1751 रुपया, 1751 2 दोन्ही 51 52 रुपये, 17 52 17 52 53 54 55 60 70 17 70 रुपया तीन गौतम. 1400 रुपये, 1400 1401 रुपये, 14 1 रुपया. थांब थांब थांब, येऊ दे याला, येऊ दे.
अरे अरे अरे,
करायला येऊ दे, जायला करायला ये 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 ये.
पाय पाय. अरे आता म्हणजे देऊन टाक.
बोल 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 बोल. 1400.
काल आला रे होता महिला.
17, 18, 21, 22, 25, 26, 27, 28, 30, 31, 32, 35, 36, 40, 51, 52, 53, 54, 55, 56, 56 रुपया, 14 56 कर रे. 60 रुपया, 70, 80, 90 रुपया, 99, 99 रुपया, 99 रुपया, 15 99 रुपया तीन संजय बोल.
किती करा?
बोला बोला, 1700 1700 रुपया, 1800 1800, 11 12 51, 18 51 रुपया, 18 51, 52, 60, 70, 80, 90, 1900, 1900, 1 रुपया, 11 12 51, 19 52, 1 2000 2000 रुपया, 1 2001 रुपया, 2 रुपया, 2002 रुपया तीन गौतम. 10 10,000 रुपया, 2100 1 2100 51 2200 56 80 2300 2300 रुपया, 1 रुपया, 11 रुपया, 2300 11 12 25 रुपया, 2300 26 30 रुपया, 2351 रुपया, 2351 रुपया तीन राशी.
51 60 90.
1551, 1600 1600, 11 12 25 51 16 51 52 52 56 60 रुपया, 1701 1700 17 1 झालं ना.
51,
51 रुपया, 17 51 17 52 रुपये, 56 रुपया, 80 रुपया, 90 रुपया, 17 90 91 17 91 95 17 1800 रुपया, 1 रुपया, 18 1 रुपया तीन.
80,
ट्रेडिंग कर, ट्रेडिंग. बोला 1500 1600 1600 रुपया, 1601 रुपया.
11, 12, 25.
60 झाले, 60.
61. मला काय
16 62.
7 7 70.
80.
अण्णा दीर्घ कडून पुढे.
थांब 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 थांब.
90
90.
90 झाले मागा. 91 99 1700 1700 रुपया, 17 1 2 3 4 5 17 5 रुपया ट्रेडिंग.
आणि त्याला काय तो आविष्कार मार्केट कमिटीचा सभासद आहे. नीट बोलत आहे. व्यवस्थित बोलत आहे करता.
ए बक्या, ए बक्या, ए बक्या. 1500 रुपया, 1500, 15 52 रुपया, 15 52, 15 52 रुपया, 53 रुपया, 15 53, 15 54, 15 60 रुपया, 15 60, 15 60 रुपया, 70 रुपया, 15 70, 15 70, 71 80, 15 80, 81 90, 15 90 91 99, 15 99 रुपया, 1600 1600 रुपया तीन डिओ. 13 51, 13 52 55 60, 13 60 61 66 70, 13 70 रुपया, 13 71 13 71 72 13 72 रुपया तीन आरती रुपया, 11 12 25 रुपया, 16 25 51 60 70 80 90 16 90 90 1700 रुपया, 1 रुपया, 17 1 17 1 रुपया संजय भाऊ. 14 2000 रुपया, 1 रुपया, 11 12 25 रुपया, 30 40 51 रुपया, 60 रुपया, 70 रुपया, 80 90 99 90 रुपया, 91 92 95 99 2100 1 11 12 13 14 15 16 25 25 रुपया तीन राशी.
1700, 1800, 1900, 2100, 25, 51, 21, 51, 52 रुपये, 56 रुपये, 21, 56 रुपये, 60 रुपये, 70 रुपया, 99, 21, 70, 75 रुपये, 21, 75 रुपया, तीन राशी 25, 17, 51, 60, 17, 80, 90, 17, 1800 रुपये, 1800, 1800 रुपया, 1, 2, 3 रुपये, 18, 3, 18, 3, 4 रुपया, 1805 रुपये, 18 5, 1805.
ए 7 56 कर 56.
18 75 रुपया, 3 100 रे, 300 101 रुपया, 51 रुपया, 1700, 1700, 11, 12, 12 रुपया, 17 12, 17 12 रुपया, 3 पुरकर, 70, 80, 90, 91, 99, 15 99, 15 99 रुपया, 1600, 1 रुपया, 11 रुपया, 15 रुपया, 16 15, 16 25, 16 26 30, 16 31 35 40, 16 51 56, 16 66, 16 66 रुपया, 3 पुकर, 2000 बंडा, 2064 रुपया, 2064, 2070, 2070 बंडा, 2070 रुपया, 71 72 75 80 90 99, 2100, 1 2 3 4 5 6 11 12 15 16 25, 21 25 रुपया कोणाल, 1700, 1700 रुपया, 1700, 1700 रुपया, 3 एमडी, 1700, अरे 1700 ना,
1700, 1700, 2051, 2151.
1051 होय पुढे 2200 भांड्या, 2200 रुपया, 1 रुपया, 11 12 25 26, 2251 रुपया, 2300, 2300 रुपया, 1 रुपया, 11 12 15 16 25 26 30 32 40 51 60, 23 70 71 72 75, 23 75 80, 23 90.
91,
भांड्या बोलला 2400, एवढं काय 2400 24, 2451, एवढं काय त्याच्यात 2475, 2490, अरे 2500, 25 25, 2530, शेवटचे 51, 55 मग द्यायची 56 रुपया, 3 संकल्प.
1, 25, 52, 76, 91, 1, 26, 31, 52, 56.
1600, 1 रुपया, 16 2 11 14 25 26 30 40 51, 16 51 रुपया, 52 55 60 रुपया, 16 100 रुपया, 62 62 70 80, 16 1 5 90 रुपया, 91 92 95 1700, 1 रुपया, 2 3 4 5 17 6 11 14 15 रुपया, 3 अब्जी करा. हा बोला याला 1500, 1500 रुपया, 1500, 3 भंडारी करा. हा बोला 14 9 1500, 11 14 25 15 26 30 40 51 80, 15 90, 15 90 रुपया, 91 रुपया, 92 95 1600, 1 रुपया, 2 11 14 रुपया, 15 16 21, 21 3 MOS करा याला 1080 90 रुपया, 1090 रुपया, 99 1100, 1 रुपया, 2 11 14 25 11 26 30 40 51 52 80 11 80 90 1200, 1200 रुपया, 11 14 रुपया, 12 14 15 16 21 22 25 26 रुपया, 27 3 अवधी करा. 15 51 15 51 52 रुपया 80, 15 80 रुपया, 90 90 91 95 1600 रुपया, 3 भंडारी करा.
16 16.
55 रुपया, 55 रुपया, 3 वेतन करा.
बाकीची बाजूला.
हा बोला याला 1400 14.
माझ्याला जर एवढं घातलं तर 41 41 रुपया SM 1251 1251 1352 1352 रुपया 53 1800 1800 रुपया 1 रुपया 11 12 51 18 60 70 80 18 80 90 1900 1900 रुपया 1900 1900 रुपया 1 रुपया 1900 2 1900 2 रुपया 3 गौतम 1551 रुपया 1600 1600 1600 रुपया 1 रुपया 51 1700 1700 रुपया 1700 1 रुपया 51 17 52 रुपया 17 1800 रुपया 1800 1 रुपया 18 1 51 18 51 रुपया 52 1900 1900 1 रुपया 51 51 म्हटलं हो 19 51 रुपया 300 रुपये.